Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आजचं व्हिडिओ जे आहे ना, अगदी म्हणजे सायंकाळपासून सुरुवात केलेली आहे. सो म्हणजे 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, म्हणजे माझे आजपर्यंतच्या यूट्यूबच्या जर्नीचा. सो त्या व्हिडिओमध्ये अक्षरशः मला म्हणजे मी तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, काही बऱ्याच लेडीज आणि म्हणजे बघितलेले आहेत. तर बघा, जेव्हा सुरुवातीला मी बोलत होती ना, तेव्हा मला अक्षरशः अजिबात कुठेच वाटलं नाही की मी म्हणजे खरंच त्या व्हिडिओमध्ये एवढी रडणार म्हणून. आणि मी म्हणजे व्हिडिओ सुरू करण्याआधी पण असा विचार केला नव्हता की मला म्हणजे एवढे अश्रू येणार. सो त्याबद्दलच मला बोलायचं आहे. तर तो व्हिडिओ खरंच खूप इमोशनल झाला आणि बऱ्यापैकी खूप ताईंनी मला खूप छान छान अशा कमेंट्स केलेल्या आहेत. त्यांच्या कमेंट्सद्वारे मला मोटिवेट केलेले आहेत. काहींनी म्हणजे व्हिडिओबद्दल सजेशनसुद्धा दिलेले आहेत. तर त्यांचं खूप मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे मी सायंकाळी सुरू करण्याचं कारण हेच आहे की म्हटलं चला आज कुठेतरी मस्त असं निवांत फिरायला जाऊन येऊया. कारण काय होते ना, घरी राहून राहून शक्यतो आपलं घर दिसतं, घरातला पसारा दिसतं, मुलं किंवा घरातल्याच वस्तूमध्ये आपल्या गृहिणींचं जो आहे ना डोका फिरत असतं. जसं मला आता कपडे धुवायचे आहेत, जसं मला स्वयंपाक करायचा आहे, आज भाजीत काय केलं पाहिजे, आज मी मुलांना काय दिलं पाहिजे, मी मुलांसोबत टाईम कसं म्हणजे त्यांना द्यायला पाहिजे, किंवा मोबाईल किती वेळ बघितला पाहिजे, अशा भरपूर म्हणजे गोष्टी डोक्यामध्ये सुरू असतात. आणि त्यातून ब्रेक म्हणून मला तरी असं वाटते की म्हणजे कुठेतरी स्वतःला म्हणजे थोडं 10-5 मिनटं म्हणजे असं थोडं बाहेर फिरवून जरी आणलं ना तरी बघा अगदी मन फ्रेश होतं. त्याआधी तुम्ही इथे बघू शकता मनी प्लांट्स इतकं छान ग्रोथ झालेला आहे ना, हे आमच्या ओनरकडचं आहे. सो म्हटलं चला खाली म्हणजे चिवचे पप्पा गाडी काढत होते, तेवढ्या वेळात मी ते शूट करून घेतलं. सो संध्याकाळी नुसतंच असं भटकंती करायला म्हणा किंवा मन शांत करायला म्हटलं तरी चालेल. सो असं प्रत्येक गावामध्ये म्हणा, खेडागाव असो, सिटी असो, प्रत्येक गावामध्ये गावाबाहेरचा एरिया जो असतो ना तिथे भरपूर अशी ग्रीनरी असते. सो मी खास करून त्या गृहिणींना सांगते ज्या गृहिणी दिवसभर विचारात गुंतलेल्या असतात किंवा थोडे उदासलेले असतात, घरची तीच तीच कामं करून बोर झालेले असतो आपण, तर त्यातून थोडा ब्रेक घेऊन इथे 10-5 मिनिट जर आपण नुसताच फिरलो ना तर इतकं मन शांत होते, अगदी फ्रेश एअर आपल्याला मिळते. सो मला असं वाटते की माझ्या मते मला असं वाटते की रोजच्या धावपळीमधून कधी एखादा दिवस जर आपण निवांत असं फिरलो 10-15 मिनिट तर म्हणजे आपल्या मेंटल हेल्थसाठी खरंच खूप चांगलं राहते. सो यावर तुमचं मत काय, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला जे काही म्हणजे माझं मत आहे त्यावर मला कळेल की मी म्हणजे ठीक आहे, म्हणजे हा एक सोल्युशन आपण गृहिणींना जे आहे ते देऊ शकतो. त्यानंतर मार्केटमध्ये गेली होती, काही भाजीचं आणायचं होतं. सो त्यानंतर बघा चिवच्या पप्पांना त्यांच्या फ्रेंडनी खूप भरभरून असे फ्रूट्स दिलेले होते, अनार, त्यानंतर जांब असतो ना ते, त्यात आपलं कस्टर्ड ॲपल, आणि खरं सांगू तर कस्टर्ड ॲपल इतके छान होते ना, तर वेदांतला, मला किंवा चिऊला, आम्हाला सगळ्यांनाच कस्टर्ड ॲपल खूप आवडते, म्हणून आम्ही इथे खायला बसलो. कारण बाहेर तर जाऊन आलो, पण आम्ही बाहेरचा शक्यतो खात नाही, खूप अवॉइड करतो. त्यामुळे घरी आल्याबरोबर म्हणजे कुठून फिरून आलं, फ्रेश अगदी माइंड झालं की भूकही खूप छान लागते. म्हणून म्हटलं चला थोडंसं स्वयंपाक म्हणजे करण्याआधी थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया हेल्दीचं. म्हणून इथे आम्ही जे सीताफळ खाऊन घेत आहोत. त्यात चिऊचीच म्हणजे तिचा अभ्यास सुरू आहे. सो ती ट्युशनवरून जशी आली तसंच आम्ही तिला घेऊन गेलो होतो. सो तिचं काही होमवर्क वगैरे बॅलन्स होता, सो ती तिचं होमवर्क करते आणि आम्ही इथे आमचं सीताफळ एन्जॉय करतो. त्यानंतर मी भाजीचं आणलं होतं. सो सायंकाळी फिरायला गेली, त्यामुळे भांडी राहिली होती. म्हटलं चला असू द्या, पण जे बाहेरून फिरून आली ना तर त्यातून माइंड इतका रिफ्रेश झाला होता, अगदी म्हणजे डोकं शांत झालं होतं. डोक्यातले जे विचार असतात, जसं मी म्हणजे आता यूट्यूबवर व्हिडिओ करते तर सतत माझ्या डोक्यात तेच विचार चालू असतात की मला हे शूट करायचं आहे, मला हे काम करायचं आहे, मला ते काम करायचं आहे, मला सगळे चॅलेंजेस पूर्ण करायचे आहे, त्यात मला मुलांनासुद्धा टाईम द्यायचा आहे. आणि याच विचारांमध्ये म्हणजे अगदी 8 दिवस झाले मी गुंतून होती. म्हणून म्हटलं चला थोडंसं फ्रेश होण्यासाठी बाहेर जाऊन येऊया. तर भांडे राहिले तरी मला अजिबात त्याचं गिल्ट नाही आहे, कारण ते मलाच वॉश करायचं आहे. त्यानंतर बघा आम्ही मार्केटमध्ये गेली होती तर बनाना घ्यायला गेलो. सो बनानेवाला दादा जो आहे ना तो थोडा रूड होता, म्हणजे त्याला जो मी बनाना सिलेक्ट केला ना घेण्यासाठी तर तो त्याने दिलाच नाही, त्याने एक्सचेंज करून दुसरंच दिलं. त्यामुळे मी त्याच्यासोबत खूप जास्त असं काही बहास केला नाही. मी म्हटलं की जाऊ दे, एक डझन देण्यापेक्षा मला अर्धाच डझन दे बाबा तू, कारण त्याला 2-3दा म्हटलं की तुम्ही एक्सचेंज केलं पण तो मान्यच करायला तयार नव्हता. त्यात भाजीपाला आणायसाठी गेलो, सो ते भाजीपालावाले काका म्हणे की बेटा सगळं तू 10-10 रुपयाला घेऊन जा. म्हणजे त्याने अक्षरशः स्वतःहून तोंडावून म्हटलं की भेंडी अगदी मला अर्धा किलो त्याने 10 रुपयाला दिलं, त्यात पत्ताकोबी, त्यानंतर फ्लावर्स, म्हणजे अगदी 10-10 रुपयाला सगळं दिलं. आणि खरंच म्हणजे कधी कधी होते ना भाजी वगैरे घ्यायला गेलं तर आपण बरंच भावभाजी करतो. सो जेव्हा स्वतःहून आपल्याला विकणारा जेव्हा म्हणतो की नाही तुम्ही एवढ्यामध्ये घेऊन जा, तेव्हा किती आनंद होतो ना. सो त्याच आनंदामध्ये मी 2-4 भाजीचं जे आहे ते आणलं. टोमॅटो पण संपलेले होते तर ते पण आणलं, कारण या मंगळवारी मी म्हणजे मला ताप असल्यामुळे मी काही म्हणजे मार्केटला गेलीच नव्हती. सो भाजीचं आणलंच नव्हतं, म्हणून म्हटलं 2-3 म्हणजे दिवसात जसं आजचं आता म्हणजे सॅटर्डे संडे जो आहे तो होऊन जाणार, तर थोडंसं भाजीचं घेऊन आलं. त्यात आता सकाळी आमचं खूप हेवी जेवण झालं होतं, म्हणून म्हटलं आता काहीतरी साधंच बनवूया, म्हणून मी इथे खिचडी मांडून दिलेली आहे. त्यानंतर भाजीपाला ज्या पॉलिथिनमध्ये आणले ना ते छान मी वॉश करून ठेवते, जेणेकरून मला जो म्हणजे आपलं अन्न वगैरे असतो ना वेस्टेड, तो मला त्यामध्ये गोळा करता येते. त्यानंतर बघा भांडी वॉश करण्यासाठी मी एक असं म्हणजे स्क्रबर आणलं होतं, जो खरंच खूप छान आहे. म्हणजे अगदी आपल्या छोटी रुमाल जी असते ना त्या साईजमध्ये आहे आणि फक्त 10 रुपयाचं आहे, तर ते घेऊन आली. सो इथे भांडे वगैरे वॉश केली. आता व्हिडिओ डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सुरू केला, कारण दुसऱ्या दिवशी पण मला भरपूर कामं करायची होती, कारण आज आहे संडे. सो बघा संडेला मला म्हणजे जसं म्हणजे बाथरूम वगैरे क्लीन करायचे होते, त्यामुळे अंघोळ वगैरे केली नाही. सो चिऊने अंघोळ केली होती आणि वेदांतने काही अंघोळ केली नाही. आणि सकाळी सकाळी म्हणजे यांचं बुक्स घेऊन जे आहे ते आपापलं होमवर्क करत आहे. आणि खरं सांगू तर म्हणजे 8 दिवस झाले मी वेदांतची TV बंद केलेली आहे, तर त्यामध्ये तेव्हाच त्याच्यामध्ये खूपच इम्प्रूव्हमेंट आलेली आहे. म्हणजे अगदी बुक्स वाचतो तो, खेळतो किंवा माझ्यासोबत घरातले कुठले कामं करू लागतो. नाहीतर असं होत होतं की त्याच्याजवळ खूप वेळ असलं की त्याला बराच वेळ तो म्हणजे तो TV मध्येच गुंतून राहायचं. त्यानंतर बघा अगदी सॉरी मी संडे म्हटलं, सो हा सॅटर्डेचा दिवस होता. सो इथे बघा म्हणजे काय झालं ना, सॅटर्डे संडे 2 दिवस आहे, म्हणून म्हटलं चला मुलांचे शूज, त्यानंतर त्यांची टिफिन बॅग, स्कूल बॅग वगैरे छान म्हणजे वॉश करून घेऊया, म्हणजे 2 दिवसात चांगली सुकून जाणार. नाहीतर दरवेळी एकच सुट्टी असते संडेची, तर संडेमध्ये कधी पाऊसच येतो, त्यामुळे मग मी या गोष्टीचा रिस्क काही घेत नाही. कारण बरेचदा असं होते ज्या दिवशी मी म्हणजे बॅग वगैरे धुते त्या दिवशी हमखास पाऊस येतो आणि मग स्कूलच्या वेळे खूप मग अडचणी येतात. त्यामुळे मग मी शक्यतो जेव्हा 2 दिवसाच्या सुट्ट्या असतात ना त्यामध्ये ही कामं जी आहेत ती करत असते. सो इथे खूप चांगलं असं गरम पाणी घेतलेलं आहे मी, कारण काय होते ना टिफिन बॅग वगैरे कधी टिफिन लीक होतो किंवा थोडं ऑइल वगैरे म्हणजे लागतो आजूबाजूला, सो त्यातून थोडा स्मेल येतो, म्हणून मग मी गरम पाण्यामध्ये असं वॉश करून घेतली. त्यानंतर बाहेर बऱ्यापैकी छान म्हणजे मागच्या साईडला जे आहे ना ऊन होतंच, तर म्हटलं इथे मागच्या साईडला सुकवायला ठेवून देते, म्हणजे जोपर्यंत माझे शूज वगैरे मी म्हणजे क्लीन करते ना तोपर्यंत हे सुद्धा काम जे आहे ते होऊन जाते. त्यानंतर बघा म्हणजे काय झालं ना, मी मागे म्हणजे मला खूप हेअरफॉल होत होता, तर मी असं पतंजलीचा म्हणजे शॅम्पू आणला होता, पण त्यानेही खूप जास्त हेअरफॉल होत होता. मग म्हटलं माझ्याकडे एक्स्ट्राचं शॅम्पू आहे तर मी याचं यूज कशात करू, म्हणून मग मी एक आयडिया शोधली. म्हटलं चला मुलांचे स्कूलचे जे शूज असतात ना ते क्लीन करण्यासाठी मी याचा वापर जे आहे ते करत आहे. सो याने म्हणजे मी फर्स्ट टाईमच यूज करत आहे, तर आता मला माहिती नाही किती क्लीन होतात, पण बऱ्यापैकी खूप छान असा म्हणजे फेस येतो, त्यामुळे छान क्लीन होऊन जाते. आणि म्हटलं चला आता फेकण्यापेक्षा वस्तू कुठेतरी आपण यूज करू शकतो, त्यामुळे मग मी इथे जे आहे ते यूज करते. आणि बऱ्यापैकी भरपूर आपल्याकडे अशा गोष्टी असतात, शॅम्पू असतात किंवा कुठल्याही म्हणजे अशी कधी कधी आपण म्हणजे काय होते ना कोणती क्रीम वगैरे असली तर मग अशापैकी छोटे मोठे घरामध्ये आपण यूज जे आहे ते करू शकतो. सो इथे सगळे स्कूलचे शूज वगैरे जे आहे ना ते इथे वॉश करून घेतलेले आहे मी.
त्यानंतर बघा म्हणजे अगदी छान शूज वगैरे क्लीन करून मी तिथे सुकवायला ठेवलेले आहेत. म्हटलं चला आता थोडा वेळ आहे तर पूर्ण बाथरूम वगैरे क्लीन करून घेते. सो पूर्ण सगळीकडे पाणी मारून घेतला आणि हार्पिक जो असतं ना त्याच्यानेच मी बाथरूम वगैरे जे आहे ते क्लीन करत असते. शक्यतो बाथरूमची स्टाईल्स आणि जी आपली सीट असते ना टॉयलेटची ती, तर त्याने का होतात ना म्हणजे बरेचदा खूप पिवळे डागं पडले असतात. सो हार्पिकनी थोडंसं म्हणजे 10-5 मिनिट जर आपण हार्पिक असं सीटवर पूर्ण लावून घेतलं ना तर त्याच्याने अगदी लवकर क्लीन होऊन जाते. सो पूर्ण म्हणजे जी काही अशी भिंत आहे ना स्टाईल, भिंतीची स्टाईल्स ती सुद्धा मी छान म्हणजे क्लीन करून टाकली, अगदी ब्रशनी घासून घेतली. त्यानंतर बघा 10 मिनिट झाले होते, बाकीचं पूर्ण बाथरूम वॉश करेपर्यंत या सीटला मी हार्पिक लावून ठेवली होती. सो त्यानंतर सीटसुद्धा अगदी घासून काढली आणि छान पाणी मारून घेतलं. सो खालची जी स्टाईल्स आहे ना ती सिमेंटची आहे, म्हणून मी शक्यतो इथे हार्पिक यूज करत नाही, तर विम जेल असतो ना तर ते यूज करते. विम जेलनी खूप छान म्हणजे स्मेल खूप छान येते वॉशरूमची आणि त्यात विम जेलने अगदी क्लीन होऊन जाते, म्हणून इथे विम जेलने पूर्ण वॉशरूम मी असं घासून काढला. आणि त्यानंतर जे काही टॅप वगैरे असतात ना ते सुद्धा मी विम जेलने घासते. सो एका ताराच्या घासणीनं टॅपसुद्धा मी छान वॉश करून घेतले. सो व्हिडिओ खूप फास्ट केलेला आहे कारण खूप मोठा होऊन जातो, म्हणून मग व्हिडिओ खूप फास्ट केलेला आहे. त्यानंतर बघा अगदी चकाचक असं बाथरूम मी क्लीन करून घेतलं. म्हटलं आठवड्यातला एक दिवस जर आपण अशी बाथरूमची डीप क्लिनिंग केली ना तर आठवडाभर खरंच म्हणजे चांगला असतो. म्हणजे रोज जरी आपण थोडं पाणी जरी घातलं तरी मग तो क्लीन होऊन जातो. त्यानंतर म्हटलं जो बाथरूम आहे ना तो सुद्धा क्लीन करून घेते. याचं टॅप तुम्ही बघू शकता थोडं म्हणजे पांढरे डाग जे आहेत ते झालेले आहेत. त्यानंतर हे सोप केस इथे पण थोडे डाग झालेले आहेत. सो या माझ्याकडे असं स्पंज आहे आणि मी थोडं विम लिक्विड जेल घेतलेलं आहे. तर त्याआधी जे आहे ना हे जे काही मी बाथरूममध्ये स्टँड लावलं ना तर ते खाली करून घेतलेले आहेत आणि त्यावर गरम पाणी टाकलं. सो शक्यतो मी बाथरूम वगैरे क्लीन करत असताना गरम पाण्याचा उपयोग जो आहे तो करत असते. गरम पाण्याने चिकट वगैरे झालेले जो असतो मळ वगैरे असतो तो निघून जातो. सो यावर मी गरम पाणी टाकलं, अगदी घासून घेतला आणि अगदी लवकरच क्लीन होऊन गेलं, कारण खूप जास्त काही असं खराब झालेलंच नव्हतं. जर अशी वीकली आपण क्लिनिंग केली तर मग आपल्याला फारसं असं इथे वेळ द्यावा लागत नाही या गोष्टींमध्ये. आठवड्यातला एक दिवस आपण नक्कीच या कामांमध्ये देऊ शकतो. सो सकाळची अंघोळ स्किप करून आधी म्हटलं हे सगळे कामं करून घेऊया. तसंही आज म्हणजे मी हेअरला जे आहे ना हेअर ऑइल लावलेलं होतं. म्हटलं 2 तास हेअर ऑइल लावल्यावर मला तसंही म्हणजे हेअर वगैरे वॉश करायचे नव्हते, म्हणून म्हटलं चला तो वेळ आपण इथे बाथरूम क्लिनिंगसाठी देऊया. त्यानंतर बघा आजूबाजूची सगळी बाथरूमची स्टाईल्स छान घासून घेतली. त्यानंतर खाली विम लिक्विड जेल घातला आणि पूर्ण माझ्याकडे असं छान एक झाडू आहे त्याच्याने झाडून घेतलं.
टॉयलेट बाथरूम घासलेस तर म्हटलं हा वॉश बेसिंगसुद्धा घासून घेते. यावरचं काचसुद्धा थोडा खराब झालेला आहे. तर बरेचदा याचा उपयोग खूप जास्त होते. ब्रश वगैरे आम्ही इथेच करत असतो, त्यामुळे खूप जास्त यूज होत असते. त्यानंतर हँडवॉश वगैरे इथंच असते, त्यामुळे फारसं म्हणजे सारखं सारखं यूज झाल्यामुळे काय होते ना, मिररवर खूप जास्त पाणी उडतो, त्यामुळे मग पांढरे डाग लागतात. म्हणून इथे विम लिक्विड जेल घेतला आणि स्पंजनी पूर्ण घासूनच काढला, अगदी मिरर वगैरे सगळं. त्यानंतर एका खराब कापडाने पुसून काढलं. त्यानंतर जो माझा मॅजिकल हँड आहे त्याच्याने पुसलं. सो चला, आजचा व्हिडिओ एवढंच. पुन्हा भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.